नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय की या पावसाळ्यामध्ये सुरुवातीला काही दिवस पाऊस झाला आणि त्याच्यानंतर पावसाने दडी मारली. काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होत होता तर काही ठिकाणी मात्र पूर्ण कोरडं होतं आणि या गोष्टीमुळं असंख्य धरणं पण कोरडी राहिली होती आणि बऱ्याच गावाला मात्र टँकरनी पाणी, भर पावसात टँकरनी पाणी द्यायची पण वेळ येत होती. हे सगळं चालू असताना शेतकरी मात्र कसरत करून, मेहनत करून आपण जे पेरणी केलेले ते पीक जगवण्यासाठी धडपड करत होता. ते पीक जगवत असताना एकरी शेतकऱ्याला पेरणीपासून घेऊन आतापर्यंत एकरी शेतकऱ्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येत होता, तरी पण शेतकरी सगळ्या अडीअडचणीवर मात करत हे सगळं करत होता. दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पाऊस इतका अतोनात झाला की धरणं वगैरे सगळे तुडुंब भरून गेले, अनेक गावांचा संपर्क तुटला. असे काही नद्या होत्या ज्या ज्या पंधरा पंधरा वर्षापूर्वी एवढ्या व्हायला नव्हत्या, त्या नद्यांना पूर आले. ही सगळी ही सगळी बाब बीड जिल्ह्यात झाली, सगळे धरणं ओव्हरफ्लो झाले. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना पाऊस उघडल्यानंतर ज्यावेळेस शेतकरी स्वतःच्या शेतात गेले त्यावेळेस मात्र त्यांना एकतर जे पिकं पाण्याखाली गेले ते तर नुकसान झालेले ही गोष्ट तर वेगळीच, पण शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी पाणी साचलेलं नाहीये, ज्या ठिकाणचं पाणी झिरपलेलं आहे अशा ठिकाणची जमीन, त्या जमिनीवरचं त्यांचं पीक आणि त्यांनी ज्यावेळेस त्या पिकाला पाहिलं त्यावेळेस असं जाणवलं की पीक पूर्ण वाळून जात आहे, झाडाची झाडं अख्खे वाळून जात आहेत आणि ते असं म्हणतायत, ते ग्रामस्थ असं म्हणतायत की हे कोणतं तरी व्हायरस आहे. आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की असं याच्या अगोदर कधी झालंय काय, तर त्यांचं म्हणणं आहे असं कधीच आमच्या निदर्शनास आलं नाही. आपण त्या शेतकऱ्यांशीच बोलून घेऊया.
हाणलेलं आहे ते. पेंडगाव, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी कालच्या दोन दिवसाच्या पावसाने सगळे असे कापसाचे झाड व्हायरस आहे का काय नेमकं पावसामुळे झालंय हे आणखी काय शेतकऱ्याला कळायच्या मार्गावर नाही.
व्हायरस.
या अशा पद्धतीने सर्व कापस प्लॉटचे प्लॉट हे असे वाळून सुकून चाललेले आहेत.
आता ह्यो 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 इथला प्लॉट आहे, पण माझ्या शेतातला माझ्या शेतातला पण प्लॉट सगळाची सगळा मूठ झाला. पन्नास हजार रुपये दुसऱ्या कोण याजाने घेतले मी. आता मी काय करायचं, मरायचं का काय करायचं? सगळा व्हायरसनी सगळा प्लॉट बूज झाला माझा.
या ठिकाणी प्रशासनाने प्रशासनाने अं, याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
कृषी अधिकारीची टीम इथं तात्काळ भेट द्यायला पाहिजे.
तर निसर्गाचा कोप, त्याच्यानंतर बाकी सगळे म्हणजे दुसऱ्याकडून उसने घेऊन पैसे किंवा सगळ्या कसरती करून पैसे आणणं, त्या पैशामुळं शेतीची मशागत करणं, पीक वाचवण्याचा प्रयत्न करणं आणि हे सगळं होत असताना अचानक पिकाचं नुकसान होणं, या गोष्टीमुळे शेतकरी खचलेला आहे आणि निरुत्साही झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या ज्या ठिकाणी झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी प्रशासनाने ताबडतोब या गोष्टीची दखल घेऊन त्या ठिकाणची पाहणी करावी आणि त्याचे पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असं शेतकऱ्यामधून बोललं जात आहे. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह maharastra news bulletin.